मंडळी, शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याचा साधा सरळ हेतू असतो तो म्हणजे भरपूर पैसे कमवणे. पण हे पैसे कसे कमवायचे? शेअर्समधून पैसे मिळतात कसे? मंडळी, शेअर्समधून पैसे कमवण्याचे एकूण सहा मार्ग आहेत. पहिला आहे भाववाढ झाल्यावर शेअर्स विकून मिळणारा फायदा. मंडळी, हा प्रकार कदाचित तुम्हाला माहिती असेल. जेव्हा तुम्ही कुठल्याही कंपनीचे शेअर्स खरेदी करता आणि काही दिवस तुमच्या जवळ ठेवता, म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ठेवता, आणि त्यानंतर जसजशी कंपनीची प्रगती होत जाते, कंपनीचा व्यवसाय वाढत जातो आणि ती बातमी सगळीकडे प्रसिद्ध होते, तेव्हा त्या कंपनीचं मार्केटमध्ये हळूहळू नाव होतं. त्या कंपनीच्या शेअर्ससाठी लोक हवी ती किंमत द्यायला तयार होतात आणि त्यामुळेच त्या कंपनीच्या शेअर्सचा भाव वाढत जातो. अशावेळी तुम्ही त्या वाढलेल्या भावाला शेअर्स विकले तर तुम्हाला खरेदी केलेला भाव आणि विक्री केलेला भाव यामध्ये जो फरक असतो तेवढ्या रुपयांचा फायदा मिळतो. उदाहरणार्थ, शेअरचा खरेदीचा भाव शंभर रुपये आहे आणि त्याच शेअरचा भाव काही कालावधीनंतर वाढून एकशे तीस रुपयापर्यंत गेला आणि तुम्ही तो शेअर विकला तर तुम्हाला शेअरच्या मूळ किमतीपेक्षा म्हणजे शंभर रुपयांपेक्षा तीस रुपये जास्त फायदा मिळेल, म्हणजे तुम्हाला या व्यवहारातून तीस टक्के फायदा होईल. तर अशा प्रकारे शेअर्सच्या भाववाढीमुळे फायदा होतो आणि हा शेअर मार्केटमधील सगळ्यात जास्त फायदा मिळवून देणारा मार्ग किंवा सोर्स आहे. नंबर दोन, डिव्हिडंड. डिव्हिडंडला मराठीत लाभांश असं म्हणतात. लाभांश म्हणजे लाभातील अंश किंवा एखादा भाग. आपण ज्या कंपनीचे शेअर्स घेतो त्या कंपनीचे आपण भागीदार होतो. त्या कंपनीला त्यांच्या व्यवसायात चांगला फायदा झाला तर त्या कंपनीचं संचालक मंडळ असं ठरवतं की त्या फायद्यातला काही भाग आपण आपल्या कंपनीच्या शेअर होल्डर्समध्ये वाटायचा. हा फायदा जेव्हा पैशाच्या स्वरूपात शेअर होल्डर्सना दिला जातो तेव्हा त्याला डिव्हिडंड किंवा लाभांश असं म्हणतात. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीच्या वार्षिक व्यवसायाचं उद्दिष्ट पाचशे कोटी ठरवलं गेलं आहे, पण कंपनीच्या चांगल्या कामामुळे तो व्यवसाय पाचशे पन्नास कोटींचा झाला, म्हणजेच कंपनीला ठरवलेल्या टार्गेटपेक्षा पन्नास कोटींचा जास्त नफा झाला. त्यामुळे कंपनीचं संचालक मंडळ समजा असं ठरवेल की आपण जास्तीच्या पन्नास कोटीमधले चाळीस कोटी रुपये व्यवसायात पुन्हा गुंतवायचे आणि उरलेले दहा कोटी रुपये हे शेअर होल्डर्सना म्हणजे समभागधारकांना द्यायचे. आता समजा कंपनीचे एक कोटी शेअर हे समभागधारकांकडे म्हणजे शेअर होल्डर्सकडे आहेत, तर दहा कोटी भागिले एक कोटी बरोबर दहा रुपये. याचाच अर्थ प्रत्येक शेअरमागे दहा रुपये लाभांश किंवा डिव्हिडंड म्हणून शेअर होल्डर्सना मिळतील. त्यामुळे समजा तुमच्याकडे या कंपनीचे पाचशे शेअर्स असतील तर तुम्हाला पाचशे गुणिले दहा बरोबर पाच हजार रुपये एवढा डिव्हिडंड दिला जाईल. मंडळी, इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की डिव्हिडंड वर्षातून एकदा किंवा एकापेक्षा जास्त वेळा मिळू शकतो, मात्र डिव्हिडंड देणं हे सर्वस्वी कंपनीच्या संचालक मंडळाच्या निर्णयावर अवलंबून असतं. म्हणजे काही कंपन्या त्यांना व्यवसायात फायदा झाला तर डिव्हिडंड देतात, तर काही कंपन्या तो फायदा त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी सुद्धा करतात. तसंच काही कंपन्या नुकसान झालं तरी मार्केटमधली आपली पत राखण्यासाठी सुद्धा दरवर्षी डिव्हिडंड देतात.
त्यामुळे जरी एखादी कंपनी दरवर्षी डिव्हिडंड देत असेल तरी ती कंपनी शेअर्सच्या खरेदीला चांगली असा अंदाज लावणं चुकीचं आहे. या उलट एखादी कंपनी डिव्हिडंड देत नाही म्हणून ती कंपनी शेअर्सच्या खरेदीला वाईट असाही अंदाज लावणं चुकीचं ठरेल. तिसरा प्रकार आहे बोनस. तुम्हाला दिवाळी बोनस हा प्रकार नक्की माहिती असेल. अनेक कंपन्या त्यांना झालेल्या फायद्यातील थोडा वाटा आपल्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळीच्या आधी देतात, त्याला दिवाळी बोनस असं म्हणतात. पण शेअर्सचा बोनस हा प्रकार थोडा वेगळा असतो. म्हणजे कंपनी कधीकधी शेअर होल्डर्सकडे जेवढे शेअर्स असतील त्याच्या काही प्रमाणात जास्तीचे शेअर्स विनामूल्य देते. उदाहरणार्थ समजा एखाद्या कंपनीने ठरवलं की त्यांच्या शेअर होल्डर्सना त्यांच्याकडे असलेल्या प्रत्येक शेअरवर अजून एक एक शेअर बोनस म्हणून द्यावा, म्हणजे एकास एक या प्रमाणात बोनस शेअर द्यावा. त्यामुळं काय होईल की आपल्याकडे समजा दहा शेअर्स असतील तर त्याचे वीस शेअर्स होतील, म्हणजे आहेत त्याच्या दुप्पट शेअर्स आपल्याकडे होतील. मात्र असं केल्यामुळे शेअरची आधीची जी किंमत असते ती बोनस मिळाल्यानंतर त्या प्रमाणात कमीसुद्धा होते. म्हणजे एकावर एक शेअर बोनस म्हणून मिळाला तर शेअरची पूर्वीची किंमत जर एक हजार असेल तर ती बोनस शेअर मिळाल्यावर पाचशे रुपये होईल आणि शेअर्स दहा असतील तर त्याचे वीस शेअर्स होतील. म्हणजे आपली गुंतवणुकीची रक्कम तीच राहील आणि आपल्याकडे शेअर्सची संख्या दहाची वीस होईल. आता यामध्ये फायदा काय, तर सर्वप्रथम आपल्याकडील शेअर्सची संख्या वाढते आणि दुसरं म्हणजे पूर्वी शेअर्सची किंमत जी एक हजार रुपये होती ती आता पाचशे रुपये झाल्यामुळे शेअर्सचा भाव गुंतवणूकदारांच्या आवाक्यात येईल आणि गुंतवणूकदार हे शेअर्स जास्त प्रमाणात घ्यायला सुरू करतील आणि शेअरची कमी झालेली किंमत पुन्हा हळूहळू वाढत जाईल. त्यामुळे गुंतवणूकदार आणि कंपनी दोघांचाही फायदा होईल. चौथा प्रकार आहे शेअर स्प्लिट. शेअर स्प्लिट होतो म्हणजे शेअरचे तुकडे होतात. तुकडे होतात म्हणजे शेअर्सची फेस व्हॅल्यू त्या प्रमाणात कमी होते. उदाहरणार्थ आपल्याकडे एखाद्या कंपनीचा शेअर आहे आणि कंपनीने स्प्लिट जाहीर केला आणि तो एकास एक या प्रमाणात जाहीर केला तर आपल्याकडील एका शेअरचे दोन शेअर्स होतील आणि त्या शेअरची किंमतसुद्धा त्या प्रमाणात कमी होईल, म्हणजे अर्धी होईल. म्हणजे समजा त्या शेअरची किंमत एक हजार रुपये असेल तर ती पाचशे रुपये होईल. हा प्रकार वरवर थोडासा बोनससारखाच वाटतो, पण स्प्लिट आणि बोनस दिसायला जरी सारखे वाटले तरी त्याच्यात एक मूलभूत फरक हा आहे की जेव्हा शेअर स्प्लिट होतो म्हणजे त्याचे तुकडे होतात तेव्हा त्याची फेस व्हॅल्यू ही त्याच प्रमाणात कमी होते. म्हणजे समजा शेअरची फेस व्हॅल्यू दहा रुपये आहे तर स्प्लिट नंतर तीच व्हॅल्यू पाच रुपये प्रति शेअर होईल. मात्र बोनसच्या बाबतीत असं होत नाही. बोनसच्या बाबतीत आपल्याला कंपनीने ठरवलेल्या प्रमाणात शेअर्स तर मिळतातच, पण त्याची फेस व्हॅल्यूसुद्धा आहे तीच राहते आणि मार्केट प्राईस म्हणजे ज्या किमतीला आपण शेअर विकत घेतो ती त्या प्रमाणात कमी होते. म्हणजे आत्ताच्या उदाहरणाप्रमाणे अर्धी होते, म्हणजे एक हजार रुपयाची पाचशे रुपये होते. पाचवा प्रकार आहे बायबॅक ऑफ शेअर्स.
कधी कधी काय होतं, एखादी कंपनी अतिशय चांगली असते, त्यांचा व्यवसायसुद्धा चांगला होत असतो, मार्केटमध्ये त्यांचं नावही खूप असतं, पण काही कारणाने त्यांच्या शेअरची किंमत मात्र कमीच राहते आणि शेअरची किंमत हा सुद्धा कंपनीच्या प्रतिष्ठेचा एक भाग असतो. अशा वेळी कंपनीचं संचालक मंडळ ठरवतं की आपणच यातले काही शेअर्स जास्त भावाला खरेदी करायचे, त्याला बायबॅक ऑफ शेअर्स असं म्हणतात. उदाहरणार्थ एखाद्या कंपनीच्या शेअरची किंमत पाचशे रुपये आहे, पण कंपनीला असं वाटतं की हा शेअर सातशे ते आठशे रुपयापर्यंत विकला गेला पाहिजे. त्यामुळे कंपनी शेअर होल्डर्सना कळवते की आम्ही आपल्या शेअर्समधले काही शेअर्स प्रति शेअर आठशे रुपयाला विकत घेऊ इच्छितो. आता यात शेअर होल्डर्सचा काय फायदा, तर शेअरचा बाजारभाव तर पाचशे रुपये आहे, पण कंपनी तो आठशे रुपयात घेते, म्हणजे सरळ सरळ तीनशे रुपये जास्त भाव मिळतो आहे. त्यामुळे शेअर होल्डर्स नक्कीच ही ऑफर स्वीकारतील आणि कंपनीला शेअर्स विकतील. याचा अजून एक फायदा असा की शेअर मार्केटमध्ये या शेअरचा भाव पाचशे रुपयेच असेल किंवा थोडा वाढलेला असेल, पण आठशे रुपये नक्कीच नसेल. त्यामुळे आपण कंपनीला जेवढे शेअर्स विकले असतील तेवढेच शेअर्स पुन्हा बाजारभावानेच म्हणजे पाचशे रुपयांना पुन्हा विकत घेऊ शकतो, म्हणजे प्रति शेअर आपल्याला तीनशे रुपयाचा फायदा होईल. सहावा प्रकार आहे राईट्स इश्यू. राईट्स इश्यू हा प्रकार बायबॅकच्या बरोबर उलट असतो. म्हणजे काय असतं तर कंपनी शेअर होल्डर्सना अजून काही शेअर्स विकत देते, मात्र या शेअरची किंमत बाजारभावापेक्षा म्हणजे मार्केट प्राईसपेक्षा कमी असते. उदाहरणार्थ एखाद्या कंपनीचा शेअरचा बाजारभाव म्हणजे मार्केट प्राईस एक हजार रुपये आहे आणि राईट्स इश्यूद्वारे कंपनीने काही शेअर्स शेअर होल्डर्सना द्यायचं ठरवलं तर तो भाव एक हजारपेक्षा कमी म्हणजे आठशे किंवा नऊशे रुपये असू शकतो. त्यामुळे काय होतं, शेअर होल्डर्सना चालू बाजारभावापेक्षा कमी भावात शेअर्स मिळू शकतात. यालाच राईट्स इश्यू असं म्हणतात. आता कुठलीही कंपनी असं का करते, तर कंपनीला एखाद्या प्रोजेक्टसाठी पुन्हा काही प्रमाणात भांडवलाची गरज असते. त्यामुळे अशा प्रकारे कमी किमतीत शेअर्स विकून ती कंपनी आवश्यक ते भांडवल मिळवू शकते आणि त्यांच्या शेअर होल्डर्सना सुद्धा कमी किमतीत शेअर्स मिळाल्याने फायदा होतो. तर मंडळी, हे होते काही सोर्सेस ज्याद्वारे शेअर्समधून शेअर होल्डर्सना फायदा होऊ शकतो. आता मूळ मुद्दा राहिला की शेअर्समधून नियमित उत्पन्न कसं मिळेल. तर मंडळी, त्यासाठी तुम्हाला एक चांगला पोर्टफोलिओ तयार करावा लागेल. पोर्टफोलिओ म्हणजे काय, तर वेगवेगळ्या सेक्टर्समधले चांगले शेअर्स खरेदी करून ते तुम्हाला तुमच्या डीमॅट खात्यात ठेवावे लागतील. अशा प्रकारच्या पोर्टफोलिओमधून तुम्हाला डिव्हिडंडद्वारे नियमित उत्पन्न मिळत राहील, भाववाढीतून सुद्धा उत्पन्न मिळत राहील, पण त्यासाठी तुम्हाला शेअर्सची खरेदी आणि विक्री नियमित चालू ठेवावी लागेल. कधी बोनस शेअर्स मिळाले तर तुमची गुंतवणूक आपोआप वाढेल आणि त्यातूनही तुमचा फायदा वाढेल. तसंच स्प्लिट शेअर्स, राईट्स इश्यू आणि बायबॅक शेअर्स याद्वारे सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकेल. पण सगळ्यात जास्त फायदा हा भाववाढ आणि डिव्हिडंडद्वारे होतो. बाकीच्या चार मार्गाने होणाऱ्या फायद्याचं प्रमाण त्या मानाने कमी असतं.
हे सगळं साध्य कसं करायचं हे आपण आपल्या या चॅनेलवरील व्हिडिओच्या माध्यमातून हळूहळू शिकणारच आहोत. तसंच शेअर होल्डर्सना मिळणारे हे सहा प्रकारचे फायदे आज आपण अगदी थोडक्यात बघितले असले तरी यातील प्रत्येक प्रकारावर सांगण्यासारखं बरंच काही आहे. त्यामुळे त्याला प्रत्येक प्रकारावर स्वतंत्र व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्यासमोर लवकरात लवकर येऊच, जेणेकरून आपल्याला यातला प्रत्येक प्रकार जास्त चांगला समजेल आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना काय काय बघितलं पाहिजे याची सुद्धा चांगल्या प्रकारे माहिती होईल. मात्र त्यासाठी आम्हाला तुमच्या प्रोत्साहनाची खूप खूप जास्त गरज आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, तसंच चॅनेलसुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.